गण गण गणात बाबाने मंत्र दिला ग बाई मला लहानपणात. गण गण गणात बाबाने मंत्र दिला ग बाई मला लहानपणात. बाबांच्या मळ्यात पेरला गहू, बाबांच्या मळ्यात पेरला गहू, साधू संत घाला जेवू, साधू संत घाला जेवू. गण गण गणात बाबाने मंत्र दिला ग बाई मला लहानपणात. बाबाने मंत्र दिला ग बाई मला लहानपणात. गण गण गणात बाबाने मंत्र दिला ग बाई मला लहानपणात. बाबाच्या मळ्यात पेरली ज्वारी, बाबाच्या मळ्यात पेरली ज्वारी, साधू संत माझ्या घरी, साधू संत माझ्या घरी. गण गण गणात बाबाने मंत्र दिला ग बाई मला लहानपणात. बाबाने मंत्र दिला ग बाई मला लहानपणात. गण गण गणात बाबाने मंत्र दिला ग बाई मला लहानपणात. बाबाच्या मळ्यात पेरला कपास, बाबाच्या मळ्यात पेरला कपास, मी धरली एकादस, मी धरली एकादस. गण गण गणात बाबाने मंत्र दिला ग बाई मला लहानपणात. बाबाने मंत्र दिला ग बाई मला लहानपणात. गण गण गणात बाबाने मंत्र दिला ग बाई मला लहानपणात. बाबाच्या मळ्यात पेरला ऊस, बाबाच्या मळ्यात पेरला ऊस, प्रगट दिनाचा आला दिवस, प्रगट दिनाचा आला दिवस. गण गण गणात बाबाने मंत्र दिला ग बाई मला लहानपणात. बाबाने मंत्र दिला ग बाई मला लहानपणात. गण गण गणात बाबाने मंत्र दिला ग बाई मला लहानपणात. बाबाच्या मळ्यात पेरला मका, बाबाच्या मळ्यात पेरला मका, वैकुंठाला गेला तुका, वैकुंठाला गेला तुका. गण गण गणात बाबाने मंत्र दिला ग बाई मला लहानपणात. बाबाने मंत्र दिला ग बाई मला लहानपणात. गण गण गणात बाबाने मंत्र दिला ग बाई मला लहानपणात.